बांधकाम कामगारासाठी आनंदाची बातमी, कारण आता अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी प्रत्येक बांधकाम कामगाराला 1 लाख रुपये अर्थसहाय्य. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. काय आहे संपूर्ण माहिती बघण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेअर नक्कीच करा. बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगाराला मंडळातर्फे बांधकाम क्षेत्रातील कामगारासाठी विविध प्रकारच्या योजना राबविण्यात येतात. त्याचबरोबर अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत स्वतःची जागा नसलेल्या कामगारांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येत होते. आता यामध्ये दुपटीने वाढ करून हे अर्थसहाय्य 1 लाख रुपयाचे करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. आमदार चंद्रशेखर बावनकुळे व आमदार आशिष जयस्वाल यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी विविध विषयाचा आढावा घेतला. मित्रांनो, आता तुम्ही पण बांधकाम कामगाराची नोंदणी करून अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. लवकरात लवकर तुम्ही अर्ज करून 1 लाख रुपयाचा लाभही तुम्हाला मिळू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा आणि तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.